रामकृष्ण हरी मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे महिलांसाठी खास अशी चिकू कलरची साडी. तर ही बघा, सुंदर चिकू कलर मधली नारायणी साडी तुम्हाला लगेचच ओपन करून दाखवणार आहे. तर आपली साडी आहे ही बघा, सुंदर अशी चिकू कलरमध्ये पूर्ण साडीमध्ये अशी ग्रीन बॉर्डर आहे, त्याच्यावर सिल्वर वर्क आहे. साडीवर पूर्ण फुला फुलांची प्रिंट येणार आहे आणि त्याला सुंदर असा पदर दिलेला आहे. हे बघा, अंगावर खूप छान उठून दिसणार आहे. सिल्वर कलरची बारीक बारीक अशी प्रिंट आहे आणि त्याचा ब्लाऊज आहे एकदम स्टायलिश आणि डिफरंट. हे बघा, मोरपंखी कलर कॉम्बिनेशन एकदम हटके आहे. पहिल्यांदाच असा कॉम्बिनेशन आलेला आहे नारायणीमध्ये. आणि ही साडी फक्त retail मध्येच नाही, तुम्हाला wholsale मध्ये सुद्धा मिळणार आहे. आणि wholsale ची प्राइस फक्त 715 रुपयापासून आहे. कधी येत आहे मग? लवकरात लवकर या. आणि wholsale मध्ये खरेदी करायची असेल तर आमच्या नारायणगाव बायपास शाखेला भेट द्या. आणि retail मध्ये जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आमच्या अनेक ब्रांचेस आहेत, त्याचे कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि wholsale साठी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय. लवकरात लवकर तुमच्या दुकानासाठी, तुमच्या स्वतःच्या ऑनलाईन बिझनेससाठी जर साड्या हव्या असतील तर आमच्या इथनं तुम्ही बऱ्याच खरेदी करू शकता. आमच्या इंस्टाग्राम IDला, फेसबुक पेजला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्यावर आमचे नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील. लवकरात लवकर खरेदी करायला या. नमस्कार.